नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांच्या वतीने समेळगाव येथे सम्राट अशोक नगर मित्रमंडळात महिलांसाठी हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या या माघी गणेशोत्सव निमित्त आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्यास हजारो महिलांनी सहभाग घेऊन मनमुराद आनंद घेतला. या प्रसंगी हळदी कुंकू देऊन वाण घेण्यात आलं. हळदी कुंकू सोहळा हा फक्त एक धार्मिक कार्यक्रम नसून तो महिलांच्या एकत्रीकरणाचा आणि सामाजिक संबंधांचा एक महत्त्वाचा भाग आहे. या कार्यक्रमामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि त्या समाजात अधिक सक्रिय भाग घेऊ शकतील. कितीही खडतर आव्हाने आली तरी स्त्री सहजपणे स्वीकारून त्याला सामोरं जाऊन प्रत्येक संकटाशी सामना करते. तसेच कुटुंबातील नाती जपण्याचं कर्तव्यही पार पाडते. स्त्री ही अबला नसून सबला आहे, रुचिता नाईक म्हणाल्यात. कुटुंबातील स्त्री सुधारते तर पर्यायाने समाज सुधारतो. स्त्री ही कोणाची पत्नी, कोणाची बहीण, कोणाची आई अशा विविध अंगांनी ती आपले कर्तव्य बजावत असते, असं देखील सोहळ्याप्रसंगी त्या यावेळी म्हणाल्या. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.